माननीय शरद पवार यांनी घेतली ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉ.बाबा आढाव यांची भेट. राज्यात विधानसभा निवडणूक निकालानंतर या प्रक्रियेवर मोठ्या प्रमाणात अस्वस्थता दिसत आहे. यातून देशाच्या लोकशाहीवर होणारे दूरगामी विपरीत परिणाम लक्षात घेऊन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉ.बाबा आढाव यांनी आत्मक्लेष उपोषणाची भूमिका घेतली. पुणे येथील महात्मा फुले वाड्यात होणाऱ्या या आंदोलनाला भेट देऊन बाबा आढाव यांची भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तसेच EVM मशीनवर देखील त्यांची चर्चा रंगली.
आपण बघू शकतो या ठिकाणी बाबा आढाव आणि
म्हणजे लपवतं हे किती म्हणलं आणि काय म्हणजे चालेल, तुम्हाला मी खात्री देतो की जयप्रकाशांनी जे सुरू केलं ते लोक सुरू केलं.
मला खरं तर या
तसं जोडून फक्त सांगतो मी, यात मर्यादित परिणाम असेल, पण या 3 दिवसाच्या उपोषणाचा राज्यभर परिणाम झाला आणि अनेक जिल्ह्यांमध्ये लोक उपोषणाला बसले. आज महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाठिंब्याचं उपोषण किंवा आंदोलन होतं. आज सगळ्या जवळजवळ 36 आणि काही तालुक्यांमध्ये पण होते, पण जिल्ह्यात होते. तर थोडे प्रयत्न केले आम्ही, पण होते.
असं अशा वर्तमानपत्रात माहिती आहे की इतक्या इतक्या जिल्ह्यात लोक बसले.
हो हो आहे.
मला असं वाटतं की जे राजकीय पक्ष आहेत त्यांनी हा निर्णय केला पाहिजे की सरकारच्या निश्चित दूर जनतेला जनतेला कसं बरोबर घेता येते हा प्रश्न लढलं पाहिजे. ते आता आवडलं की थोडं नाही, वाईट गोष्ट आहे. म्हणून आता जेवढी ताकद लावता तेवढी लावली पाहिजे यांना.
माझ्या अंदाजानं सोमवारी बहुतेक राजकीय पक्ष एकत्र बसतील या इथे. काल काँग्रेसची मिटिंग झाली, पण तिथं इंडिया अंडर जेवढे राजकीय पक्षाच्या सगळ्यांना एकत्र आणि हा इतका हातात घ्यावा ही चर्चा झाली.
त्याचा कार्यक्रम झाला पाहिजे, कारण नाहीतर काय इतकं पैशाचं धुमाकूळ म्हणजे किती धुमाकूळ, म्हणजे त्याच्यापेक्षा माझं म्हणणं आहे की हा कुठला भाग आहे? सरकारी तिजोरीतून भागूट करताय तुम्ही, स्वतःच्या खिशातून द्या ना. कोण बहिणी असेल त्या सरकारी तिजोरीतून द्यायचं आणि नाही तर भावेट म्हणायचं आहे का? म्हणजे काय आहे ही गमती. आणि लोकांना बरं वाटलं, बरं वाटलं स्वाभाविक आहे, त्या चार पैसे कोण नको म्हणतात, पण त्या बाहेर कोण माहिती की फसवलं जाते. मला एका बाईने म्हण सांगितली, काही नाही सरकारने केलं म्हणा, देवीचे घेतलं आणि देवीला वावळलं. म्हातारी बाई म्हणे मला काय मिळालं नाही, 60-65च्या पुढे म्हणजे काहीच नाही, पण म्हणजे त्यांनी त्यांना केलं म्हणजे काय, देवीचे घेतलं आणि देवीला वावळलं आणि म्हणतात मिळालं का तुला. म्हणजे सगळी इतकं सामान्य माणसं सुद्धा चकित आहे.
माझ्या गाडी पेपर आहे आता. आहे.
हे
मी नितीन पवार, हे गोरख
मी जरा वॉशरूमला गेलो.
आम्ही बसलो आहोत त्यांच्यावर, आम्ही इथेच आहोत. तर आज थंडी कमी झाली.
हो, काल परवा टेम्परेचर जास्त होतं.
हे मी शाळेत असताना तुमची सही घेतली, आठवीत असताना बाकी घेतली. कल्पना मुद्रा झाला होता त्यावेळेस लाटकरांची. म्हणजे उपोषणाची हेडलाईन बातमी छापली सामन्याला. हो. त्या कुटुंबात आता दोघीच लाडक्या बहिणी, हे निकष बदललेत त्यांनी. हा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी महायुती सरकारने कोणतीही पडताळणी न करता प्रत्येक कुटुंबातील महिलांच्या खात्यात सरसकट 1,500 रुपये जमा केले. पण लोकप्रिय घोषणांमुळे आता आर्थिक स्थिती बिघडण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आता महायुती सरकार लाडकी बहीण योजनेचे निकष कडक करणार आहे. तेव्हा प्रत्येक कुटुंबातील दोनच लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. या योजनेला लाभ घेण्यासाठी 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांनी अर्ज केले.
महायुती सरकारने निवडणूक जाहीरनाम्यात लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देण्याची घोषणा केली. त्यातून 18,000 कोटींचा तिजोरीवर अतिरिक्त आर्थिक बोजा पडणार आहे. आता उत्पन्न दाखला तसेच आयकर प्रमाणपत्र, मिळणारे निवृत्ती वेतन, चारचाकी वाहने, 5 एकरापेक्षा कमी जमीन असे निकष तपासण्यात येणार आहेत. मुख्य म्हणजे एका कुटुंबातील दोनच महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील.
सुरू आहे ना लाईव्ह टाइम?
यापूर्वी 2 कोटींपेक्षा अधिक महिलांना ही रक्कम मिळाली, त्यामुळे लाडक्या बहिणीची संख्या निम्म्यावर येईल असा अंदाज आहे.
2 कोटी 84 लाख त्यांना मदत मिळाली.
आता ती खाली 40 लाखाच्या आसपास. आता पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी बायलाईन दिली. ती मूळ योजनेत कुटुंबातील 2 महिलांना पैसे देणार येणार होते, पण निवडणूक असल्यामुळे, तोंडावर असल्यामुळे कोणती खातरजमा न करता सर्व बहिणींच्या खात्यात 1,500 रुपये जमा झाले. सुमारे 2 कोटी 43 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. आतापर्यंत 9 महिन्यात सरकारी तिजोरीवर 33,000 कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे.
म्हणजे माझी तुम्हाला विनंती अशी की समजा विरोधी पक्षाची मंडळी सगळी जमणार आहे तिथे, तर सरकारकडे मी मागणीच करत नाही. मला असं वाटतं की या झालेल्या असे जे प्रकार आहेत, आता खाजगी आयोग राजकीय पक्षांच्या आपल्यासारख्या एका प्रबोधनाचा जरा समाजातल्या सुजाण लोकांच्या असं भूमिका बनवून जर आयोग बनवून तर त्याला काय म्हणता नाही, हे प्रश्न जरा याचा पाठपुरावा करावाच लागेल. आणि सध्या काय लोकांना काही कळेल झालं असं, लोक प्रेक्षकासारखी भूमिका घेतात, त्यांना काहीतरी भूमिका दिली पाहिजे. त्यांना नको वाटतंय, मला भेटायला लोक नको म्हणतात, म्हणजे तुम्ही काय करता, काहीतरी कृती केली पाहिजे ना. ते त्याच्यापेक्षा पुढं ते ते त्यांना नकोच आहे, त्यांना अशा वेळेला आम्हाला असं वाटतं की विरोधी पक्षांनी आता हे निवडणुकीचं सुद्धा जे काही निवडणुकीचे जे यंत्रणामध्ये जो काही घेतला त्याच्यावरून सरकारच्या आपण मागणी करतो, ठीक आहे, ते म्हणतात निवडणूक संपली ते विसरतात. मला असं वाटतं की आता विरोधी पक्षांचं हे काम आहे की त्यांनी स्वतंत्र निवडणूक नाही म्हणलं. आपल्याकडे असं कुठले असं होती मंडळी होती, काय मंडळी होती, आणि तुमच्या काळात बहुत चांगला अनुभव आहे की आपण खाजगीरित्या हे करू. मला वाटतं की सरकार तिकडे जायचं करेल, पण सरकारला काउंटर करण्यासाठी विरोधी पक्षांनी बाहेर होता, पार्लमेंटच्या बाहेर ते बसतात, तिथे बसून नाही होत. तुम्हाला जनतेच्याकडे जायचं असेल तर जनतेला हे इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे. आता ते कसं काय त्याबद्दल मी भाषे, पण मला असं वाटतं की हे जरा करावं असणार, नाहीतर मग ते अगदी अननोटीस जाईल सगळं अननोटीस. भयानक आहे, अगदी भयानक. कधीही एवढा पैशाचा धुमाकूळ कोणत्याही निवडणुकीमध्ये पाहिला नाही आणि फाटाफूट. आणि परकीय हस्तक्षेपाचा जो मुद्दा होता त्याच्याबद्दल तुम्ही जरा जरा अदानी त्याच्याबद्दल जे निकाल त्यावर विचार घातला आणि त्याकडे एका दिवसाचा फरक आहे. ते काय गणित आम्हाला काही कळतच नाही. इकडे एक दिवसाचा फरक आहे आणि लगेच इकडे उलट लागू होतं, उलट. तुम्ही सगळे पुढे तो तुम्हाला हे सगळं चालू आहे. हा जो परकीय परकीय हस्तक्षेप जो वाढतोय त्याचा जरा गंभीरपणे म्हणजे भांडवलदार आहेत, ते करतात, काही करतात, तर ते जर त्यांच्या स्वार्थाकरता ते धुवून धुकून देत असतील एखाद्या संकटसाठी, ते सगळं लांछन आणि मग ते सगळं आता जी झाली माझी तक्रार आहे काय जे चाललंय ते आम्हाला माझ्या सगळ्या सुजाण माणसाला देखील कळत नाही की हे काय चाललंय. पंतप्रधान असं कसं दिलं? पंतप्रधान असं कसं सांगतात तिकडे परदेशात असताना पार्लमेंटला विश्वासात न घेता तिकडे त्या कोर्टाने लोकांना सांगतात नाही आम्ही अदानीच्या मागे. अहो तुम्ही आता त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, परंतु विश्वासात घ्या ना. पार्लमेंटमध्ये चर्चा होऊ द्यायची नाही, काय होती नाही. अशा वेळेला माझी तुमच्यासारख्या विनंती आहे की जरा तरी जरा चर्चे सुधारण्याचे जे काय असेल ते काय जास्त असेल ते बोला, पण जरा पुढे आलं पाहिजे. याचा हा गोंधळ हा केवळ देशातल्या लोकांनी केलेला गोंधळ नाहीये, याच्यामध्ये षडयंत्र आहे सगळं. म्हणजे तुम्हाला एक लोकसभेला 10 जागा आणि 12 जागा हे एकाएकी सहजपणे घडलेलं नाही. हा अत्यंत षडयंत्राचा भाग, म्हणजे ते पुढे जाते, हे सर्व ठरवूनच केले. तेव्हा तळागाळातली माणसं तर आम्ही काय करावं, आम्ही काय करावं? विनोद तावड्यांच्या सांगतो, विनोद तावड्यांच्या घरी त्यांचं कोणतरी ते सापडलं सगळं, तर राज्याचे जे आमच्या आताचे गृहमंत्री आहेत काय फडणवीस, अहो ते शाहीवायाच्या ते तिकडे सांगतात त्यांचा आता अहो पण ते तिथं जिथे तिथे सगळं झाले ते चालेल तर काय अजब आहे. विनोद तावड्यांना काय काय पुढे केलेलं नाही, पुढे काय केलं तो घटना करायला तयार नाही की हे सगळं
त्यांनी उलटी केस केली राहुल गांधी.
त्याचं उलट आहे.
जाहीर केलंय आता तांत्रिकदृष्ट्या काय किती पुढे गेले मतदान माहिती.
आम्हाला असं वाटतं की आपल्याला जरा बोट केलं पाहिजे आणि नंतर तो लोकांच्या बद्दल तो फारच आहे. काय तुम्ही लव जिहाद नंतर काय पतंगेचं पतंगे ते मला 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 भेटून सांगायचं जायला लागेल की आमचा या मुद्दा घ्यायला पाहिजे, त्यांचा मुद्दा म्हणून नव्हे. ते म्हणाले अहो याच्या सगळे मुद्दे घेतात तर हा एक मुद्दा भेटून सांगतायत मला, तुम्हाला भेटेल तेव्हा मी बोललो. मला असं वाटतं की अपोजिशनची जरा जी एकजूट आपण करतात आनंद आहे, आपल्याला त्याला पाठिंबा आहे, पण ती केवळ अशी काहीतरी तात्पुरती नसते की यांना अगदी अगदी निकराने काय वाटेल ते होईल ते. जसं गांधींनी सांगितलं, जसं सांगितलं देश बचाव, आणि त्यांनी तरी सांगितलं की नको काय व्हायचं 40,000 लोक तरुण गेले, काय हरकत नाही. स्वातंत्र्यापेक्षा सुद्धा हा अतिशय भयानक प्रकार आहे, भयानक प्रकार आहे. म्हणजे इतकं लोकशाहीचा हक्कच काढून घ्यायचा, त्याला काही अर्थ नाही. तुम्हाला ते जाणवत आहे, अशा वेळेला माझ्यासारखं बाहेर आहे, तुम्ही तिकडे त्या ह्याच्यात आहात तर त्याला सरकार सुधरेल नाही. निवडणुकीकडे ते ह्या भानगडीत ते करतायत. मग आता नव्या मार्गांचा आपल्या लोकशाही मार्गांचा शोध घेतला, कुठे होते सामान्य माणसाला उठा करतो काय हे करावंच लागेल. तेव्हा तुम्ही करताच आहात त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला असं वाटलं म्हणजे वेळेवर म्हणजे किती वेळेवर झाले कालपासून जरा विचार रात्री तुम्ही येत आहे म्हणून तो सगळ्या संध्या म्हणून बसले. आता सकाळी मला कळलं की 11 वाजता येतात,
पण
तुम्ही फोन केला.
आपण 11 वाजता असा निरोप हा, असं त्यांचं म्हणणं की 11 वाजता निरोप येणार.
तुला बोललं
नाही, बाबांची अशी माहिती होती, बाबांची अशी माहिती.
मेसेज आला.
काल रात्री आलो, रात्री नको जायला म्हणून सकाळी
हो, नाही, बरोबर.
ते चालतं एवढं.
अमित शहाचा मेसेज आला आधी 11चा, मग तुमचा कार्यक्रम बदलला.
तर असं ते आहे.
ते हे आम्हाला सारखे विचार, कधी येणार कधी येणार.
आम्ही मात्र ठरवलं आहे की जरी आम्ही आपल्याकडे आशय आहोत, आम्ही पाहतो जरी पक्षांकडे, पण जर जमलं नाही तर जरा वेगळ्या शांत वेगळ्या मार्गांचा विचार नव्हे, पण हा लढा आम्ही सारखं सोडणार नाही एवढी तुम्हाला विनंती करत सांगतो. म्हणजे फार बरेवाडं म्हणून नव्हे, पण असं पोहोचू नाही चालणार. तर लोकांना जरा सत्याग्रहापर्यंत नेणं असा विचार करावा लागेल. आता जर विरोधी पक्षाने काय तुम्हाला आनंद आहे
साधारणतः विरोधी पक्ष सोमवारी या प्रश्नासाठी एकत्र बसून भूमिका घ्यायला पाहिजे. गेले 3 दिवस पार्लमेंट चालत नाही याच हेतूला आणि ते बोलूनच देत नाही. विरोधी पक्ष नेता तर तो भांडायला उभं राहिला की त्याला बसतो किंवा सत्ताधारी पक्ष आणि स्पीकर त्याच्यावर भूमिका सवाल असं असायचं.
म्हणजे राज्यसभेत का दोन्हीकडे?
ते नाही.
पण लोकसभेत आता थोडी संख्या आहे ना बऱ्याच.
असं की 200 लोक तिथले घेराव घातला.
हो.
बोलू द्यायचे नाही सर्व, बोलू द्यायचं ठरवून चर्चाच होऊ द्यायची नाही. चर्चा न होता ते करतात. मला सर्वात धोका तो वाटतो, तुम्ही पार्लमेंटमध्ये हजर राहत नाही, पंतप्रधान पार्लमेंटमध्ये हजर राहत नाही आणि विषय चर्चा होऊ देत नाहीत. आणि परत बदनामी काय करतात की सहकार्य देत नाही. कामकाज चालू आहे, कामकाज चालू आहे म्हणजे काय? हा काय प्रकार?
सर्व प्रश्नांवर चर्चा होणार असं आधी जाहीर करतात संसदेमध्ये.
आता हे तावडे प्रकरण जे आहे ते खरं एक तातडीने वृक्ष मांडायला माणूस देणार नाही. इतकं उघड लोकांनी फोटो काढून दाखवले काय काय अशा गाड्या फक्त पकडल्या पैशाच्या कोटीच्या आहे.
कोणाचे?
आणि पण वाटप झालं त्याबद्दल
तिथं आमच्या या भरोश्याजवळ जाऊन
हो.
थेट शिवापूरला.
रोडचे पकडले आणि बाकीचे गल्लीचे सोडून दिले, असं झालं. दाखवलं एक.
आम्हाला तुमचं नाही, तुमचा मला परत मला मी हे करून घेतो की तुम्हाला जे वाटतं जे की लोकसभा आणि विधानसभा याच्यातला विधानसभा याच्यात जे एकदम जो फरक पडलाय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे आम्हाला हे म्हणजे मॅनेज झालं असेल ते मॅनेज कसं झालं?
असं की अनफॉर्च्युनेटली ते जी EVMचं मशीन आहे त्याच्यामध्ये गडबड आणि काही लोकांनी आम्हाला दाखवलं आहे, तर आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. ही गोष्ट खरी. मला आणि आणखी काही लोकांना, काही लोकांनी 30% होतं EVM कशी विड्रॉ करायची, त्या ठिकाणी नवीन 30% कशी घालायची त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं आणि आमचा विश्वास बसला नाही.
आणि त्याला दुसरं असं आहे की सरकार पक्ष विरोधकांची टर उडवायचा प्रयत्न करतो. म्हणजे तुमच्यासारखे माणसाचे कुणाची टर उडवल्यासारखी काय प्रकार करताय? हा काय प्रकार आहे?
लायकी नाही ते लोक काही बोलतात.
हा अतिशय भयानक प्रकार आहे. पंतप्रधान हजरच नाही.
आणि राज्यात सुद्धा इकडे काय
आणि परकीय हस्तक्षेप होते, कंत्राट मिळवण्यासाठी झालं असेल तर ते जरा बोललं पाहिजे स्पष्टपणे. म्हणजे फार आम्हाला याबद्दल फार शंका आहे, जबर शंका आहे. आणि इथून पुढे जर म्हणजे आणखी अवघड होणार. अमेरिकेच्या नव्या मला निवडून आलेल्या अध्यक्षांनी काहीतरी भारतीय मालावर जकात वाढवली असं कळतंय.
म्हणजे त्यातून त्यांना टेकओव्हर करायला 3 आठवडे आहेत आणि त्यांनी शक्यता हे निर्णय त्याच्यात तुम्ही म्हणता त्याचा उल्लेख आहे.
होय, मला पेपर पूर्ण सगळे पण आता मुलं मुलं इकडे आहेत तर ते समजतात की ट्रम्पचं काय कमी असं आता <laughs> ट्रम्प काय किंवा तुमचे आमचे आमचे पंतप्रधान काय, हे असं जगात <laughs> असं झाल्यानंतर काय म्हणजे ते असं बसून नाही जात आहे.
काल इथे व्याख्यान मला आपण दरवर्षी घेतो, हा, त्याच्यात हाच विषय होता ट्रम्प नंतर.
त्याच्याने जाहीरच केलं ना. नंतर ज्यांना परवाना नाही अशा मुलांच्या विरोधात भूमिका घेणं, जे जिथं शिकायला गेले त्यांना त्यांना बाहेर काढणं, त्यांना असं ते सगळं सतत चित्र बदलतं आणि या बदलत्या चित्राचं देशातल्या सगळ्या जनतेला स्पष्ट व्हावं. अमेरिकेत जसं काही लोकांना रस्त्यावर जावं येत नाही, भारतातली जनता पण मी सांगायचं कारण नाही, लोकांना हे कळलं पाहिजे ते का झालं.
पण यावेळी लोकांचे प्रश्न आहे म्हणजे नेहमी हे पैसे फक्त एकाही लोक लोक खूप पण यावेळेला लोकांची मनस्थिती काहीतरी चुकीचं चालले, काहीतरी घोटाळा, काही ठीक आहे, एक बंद विश्लेषण आहे.
त्यामुळे याला प्रतिसाद मिळतोय आता.
मी आपल्याला एवढंच सांगितलं की आम्ही काही दिवस वाट पाहू. आता जरूरपर्यंत सुरुवात आनंदाची गोष्ट आहे, पण नाही झालं तर महात्मा गांधींच्या मार्गाने जरा सामुदायिक सत्याग्रह करून जायचा माझा विचार तुमच्याशी बोलून ठेवतो. आम्ही स्वस्थ आहोत, आम्ही लपून बसणार नाही. हे हे जे आत्ता सहन केलं म्हणजे संपूर्ण भारतातील लोक गोंधळ, घटना गोंधळ आहे. माझं म्हणणं आहे, एका बाजूला घटनेचं संरक्षण जाहीर करायचं आणि दुसऱ्या बाजूला घटनेला शरम वाटावी असं.
हे अत्यंत निंद्य आहे, अत्यंत निंद्य आहे. आणि त्याला सावसूत करून बोलायचं. मग ते आणि आम्ही एकत्र जेलमध्ये असल्यामुळे तुमच्याबरोबर आम्हाला जेल मिळाला होता, तुमच्यामुळे तुमच्या त्यामुळे 1.5 वर्ष राहावं लागलं असल्यामुळे तर त्यांना मुळीच विरोधी पक्षाची गरजच नाही, काही नाही. एक नेता, एक पक्ष, एकच एकच सगळं आणि ते स्वतः. आता देवाने त्यांना इकडे पाठवलं असल्यामुळे मी त्या देवाचा पत्ता मला काय मिळाला नाही. सगळ्या प्रकारे. वृत्तपत्र हे सगळं मीडियावाले ते ते येतात, सगळे येतात. यांचं सुद्धा स्वातंत्र्य यांना म्हणजे ते काही किंमतच देत नाही, वार्ताहर परिषदच नाही. काय काय
एकही नाही.
11 वर्ष.
आता 10 वर्ष होऊन गेली.
11, हा, दोन.
एकदाही म्हणजे
आणि एवढं सगळं चालू असताना ते परदेशात जाऊन हे करतायत की काहीतरी ते जगाला मार्गदर्शन करायला मिळालं.
वीस का गेली?
साहेब
बाबांच्या
हो.
दे माझा.